आपले ब्रेड टोस्ट तयार झालेले आहेत. खायला खूपच छान लागतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला सुद्धा हे बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कमी तेलामध्ये ब्रेड टोस्ट. तर त्यासाठी मी इथं 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. कपानं 1 कप आणि वाटीनं पण 1 वाटी घेतलेलं आहे मी. यामध्ये घालायचे आपल्याला गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. मी 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, ते घालायचं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. कांदा बारीक कापून घेतलेला, कोथिंबीर, त्यानंतर घालायची आपल्याला पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा गरम मसाला. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता व्यवस्थित आपल्याला याचा एक घोल बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आपल्याला, ब्रेडला कोटिंग बसेल असंच आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी बॅटर बनवलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तर व्यवस्थित झालेलं आहे आपलं बॅटर. मी इथं 6 ब्रेडच्या स्लाइस घेतलेले आहेत. तर आता आपल्याला ते बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये हे डीप करायचे आहे. तर नंतर आपल्याला शालो फ्राय करायचं आहे. आता मी इथं एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे, यामध्ये आपल्याला डीप करायचे आहे. यावर आपल्याला व्यवस्थित हे कोटिंग लावून घ्यायचे आहे आपल्याला पिठाची. आता मी इथं पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पॅनवर हे ब्रेड ठेवायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आहे ब्रेड. 1 मिनिटभर आपल्याला असंच ठेवायचं आहे, नंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आता आपल्याला व्यवस्थित दाबून दाबून चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे ब्रेड. खूप छान लागतो अशा प्रकारे केलेला आपला ब्रेड टोस्ट. यापुढे ब्रेड पकोडासुद्धा फिका पडतो, इतका छान लागतो. आता व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडकडून हे फ्राय करून घ्यायचं आहे. असं मस्त फ्राय झालेला आहे. असं आपल्याला प्रेस करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त आपला ब्रेड टोस्ट तयार झालेला आहे. मस्त फ्राय झालेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे काढून घेऊया. दुसरेसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. दुसरेसुद्धा मी फ्राय करायला ठेवलेले आहेत. व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचे आहेत हे सुद्धा. तुम्ही बघू शकता, झटपट असे आपले 10 मिनिटात ब्रेड टोस्ट तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.